नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी हेमंत सदाफळ, राहाता कृषी मार्केट बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक तेवीस दोन दोन हजार पंचवीस, वार रविवार. आपण चाललो आहोत राहाता कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये भाजीपाल्याचे लिलावाचे अपडेट घेण्याकरता. तर शेतकरी मित्रांनो, मी दरवेळे दररोज द मंगळवार, गुरुवार आणि रविवार हे तीन दिवस अ, भाजीपाल्याचे अपडेट देत असतो आणि मंगळवार, शुक्रवार, रविवार हे तीन दिवस कांद्याचे अपडेट देत असतो. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्णपणे बघा आणि आपल्या इंस्टाग्रामच्या पेजला पण फॉलो करा. आपल्या इंस्टाग्रामचं पेजचं नाव पण हेच आहे, राहता कृषी मार्केट बाजारभाव. तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. धन्यवाद.
अकरा रुपये, बारा रुपये, तेरा रुपये, चौदा रुपये, पंधरा रुपये, सोळा रुपये, सोळा रुपये, सतरा रुपये, अठरा रुपये, एकोणावीस रुपये, वीस रुपये, एकवीस रुपये, एकवीस रुपये, एकवीस रुपये, बावीस रुपये, तेवीस रुपये, चोवीस रुपये, चोवीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये किलो मिरची, तीस रुपये, तीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, पस्तीस रुपये, पस्तीस रुपये, पस्तीस रुपये, पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, छत्तीस रुपये, छत्तीस रुपये, छत्तीस रुपये, सदोतीस रुपये, सदोतीस रुपये, अडतीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये. विठ्ठल भुजबळ दोन.
हा, शंभर रुपये, सव्वाशे रुपये, दीडशे रुपये, दोनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये, चारशे रुपये, चारशे रुपये, साडेचारशे रुपये, पाचशे रुपये, पाचशे रुपये, पाचशे रुपये, सहा पाचशे रुपये, साडेपाचशे रुपये, सहाशे रुपये, सहाशे रुपये माल आहे माल, सहाशे रुपये माल आहे लाल कराची, सहाशे रुपये जो बोल त्याला भेटाल. सहाशे रुपये, सहाशे रुपये, सहाशे रुपये, सहाशे रुपये, सातशे रुपये काय झाले?
नव्वद रुपये, शंभर रुपये, एकशे दहा रुपये, अकरा रुपये, एकशे अकरा रुपये, एकशे वीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, दीडशे रुपये, दीडशे रुपये, एकशे साठ रुपये, एकशे साठ रुपये, एकशे सत्तर रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये, सव्वा दोनशे रुपये, सव्वा दोनशे रुपये, अडीचशे रुपये, अडीचशे रुपये, अडीचशे रुपये, दोनशे साठ रुपये, दोनशे सत्तर रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे अकरा, तीनशे अकरा, तीनशे अकरा, तीनशे अकरा, तीनशे अकरा, तीनशे अकरा. माल चांगला आहे. तीनशे अकरा, तीनशे अकरा, तीनशे अकरा, तीनशे अकरा, तीनशे तीस, तीनशे तीस, तीनशे तीस, तीनशे तीस, तीनशे तीस, तीनशे तीस, तीनशे चाळीस, तीनशे पन्नास रुपये. दोनशे अकरा.
किती किलो आहे रे?
बरं, दोनशे अकरा.
एक नंबर फ्लावर वीस रुपये, एकवीस रुपये, बावीस रुपये,
ए कालकर काढल्या का?
रुपये बॅग, सव्वीस रुपये, जम्बो बॅग तीस रुपये, पस्तीस रुपये, छत्तीस रुपये,
काढल्या का? हा? हा, ध्यान करू, हा, काढून घे दहा फ्लावर काढ.
रुपये चाळीस रुपये बॅग फ्लावर, चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये बॅग फ्लावर, साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये कर रायबानेकर चार कर, ऐंशी रुपये कानेगावकर पुढं ऐंशी रुपये बॅग फ्लावर.
दहा फ्लावर आणि कोबी.
सोळा रुपये किलो दोडके, सोळा रुपये, वीस रुपये, एकवीस रुपये, बावीस रुपये किलो दोडके, बावीस रुपये, पंचवीस रुपये, सव्वीस रुपये, सत्तावीस रुपये, तीस रुपये, एकतीस रुपये किलो एक नंबर दोडके, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, पस्तीस रुपये, छत्तीस, सदोतीस रुपये, अडोतीस रुपये, पुढे चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, एक्के दया पुढे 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 एक्केचाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, मग घ्यायचे त्यांना, बेचाळीस रुपये, त्रेचाळीस रुपये, चव्वेचाळीस रुपये.
ए अरे यांना घ्या, नवरदेव येऊन द्यायचे, यांना घ्या.
कालच्या भावात पंचायत कालचा भाव लय होता असं, हा परवाचा म्हणा.
माल पाहून द्या आम्हाला, आम्हा आंबा माल पाहून द्या.
हा मालभारी मालभारी पंचेचाळीस झाले.
किती झाले? ते पण सेहेचाळीस,
शेहेचाळीस रुपये, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास रुपये, पन्नास रुपये प्रवीण, पन्नास रुपये गुलदगड, पन्नास रुपये देशमाने.
सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास. या अर्ध कॅरेट यांना द्या.
काय खेमणार काय?
पस्तीस रुपये भाव, पस्तीस रुपये अद्रक. नाही नाही जे आहे ते घ्या मामा, ऐंशी रुपये डॉलर माल.
आणि लसूण कोणतं गाजर आहे
हे हॉटेलचं गाजर आहे.
आणि काय भाव
ते तीस रुपये किलो आहे.
हॉटेलला का?
एकशे चाळीस रुपये भाऊ, फुलं एकदम भारी. एकशे पन्नास रुपये, एकशे साठ रुपये, एकशे सत्तर रुपये, एकशे ऐंशी रुपये, एकशे नव्वद रुपये, दोनशे रुपये. अशोक बसले
किती?
दोनशे दहा किलो.
कॅरेटला पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर, शंभर, एकशे दहा, एकशे वीस, एकशे वीस, एकशे वीस, एकशे वीस, वाल पंचवीस, नाही वीस रुपये, पंचवीस, पंचवीस. ए किती झाली होती?
एकशे वीस.
एकशे वीस, एकशे वीस, एकशे पन्नास, एकशे पन्नास, एकशे पन्नास, एकशे पन्नास, एकशे पन्नास. माल चांगला आहे. एकशे पन्नास, एकशे पन्नास, एकशे साठ, एकशे साठ, एकशे साठ, दोनशे, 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 अडीचशे, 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 अडीचशे रुपये रेट. एक उचल याच्यात.
तीस रुपये कारले, तीस रुपये, चोवीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये कारले सुपर, तीस रुपये, तीस रुपये, पस्तीस रुपये, तेहतीस रुपये, चौतीस रुपये, चौतीस रुपये, चौतीस रुपये, पस्तीस रुपये, पस्तीस रुपये, पस्तीस रुपये, पस्तीस रुपये, पस्तीस रुपये वावीकर पस्तीस.
सव्वीस रुपये, सत्तावीस रुपये, अठ्ठावीस रुपये, तीस रुपये भैया के, तीस रुपये नालबंद.
सतरा रुपये, अठरा रुपये खरबूज, अठरा रुपये, एकोणावीस, वीस रुपये, वीस रुपये खरबूज, वीस रुपये, वीस रुपये, वीस रुपये गुलदगड. या टमाटे शंभर, शंभर रुपये, एकशे पाच रुपये, अकरा रुपये, सव्वाशे रुपये, सव्वाशे, एकशे तीस रुपये, एकशे चाळीस, पन्नास, एकशे पन्नास रुपये, बोला एकशे पन्नास रुपये, एकशे एकशे पन्नास रुपये, एकशे पन्नास रुपये निघाय मावशी. रुपये कांदे दहा रुपये, अकरा रुपये, अकरा रुपये कांदे, अकरा रुपये, अकरा रुपये, अकरा रुपये, अकरा, अकरा रुपये, अकरा रुपये, अकरा, अकरा, बारा रुपये, बारा रुपये, तेरा रुपये, तेरा रुपये कांदे, तेरा रुपये, पंधरा रुपये, पंधरा रुपये, पंधरा, पंधरा रुपये, साडे पंधरा रुपये, सांगा ना मावशी, साडे पंधरा रुपये, साडे पंधरा, सोळा रुपये, सतरा रुपये, सतरा रुपये कांदे, सतरा रुपये, सतरा, सतरा रुपये, सतरा रुपये, सतरा, सतरा रुपये, हॅलो हॅलो, सतरा रुपये, सतरा रुपये, सहा म्हणे सहा, सहा आहे सहा, सतरा, साडे सतरा रुपये, साडे सतरा, अठरा रुपये, अठरा रुपये कांदे, अठरा रुपये, अठरा, अठरा रुपये, अठरा रुपये, अठरा रुपये, अठरा, साडे अठरा रुपये, साडे अठरा रुपये, साडे अठरा रुपये, एकोणावीस रुपये, एकोणावीस, बोला बोला बोला, एकोणावीस रुपये, एकोणावीस, एकोणावीस रुपये, बजा बस, एकोणावीस रुपये, वीस रुपये, वीस रुपये, वीस, वीस रुपये, वीस रुपये, बरोबर, वीस रुपये, वीस रुपये, वीस रुपये कांदे, साडे वीस रुपये, साडे वीस रुपये, साडे वीस रुपये, साडे वीस, साडे वीस रुपये, साडे वीस रुपये, एकवीस रुपये, एकवीस, एकवीस रुपये, एकवीस रुपये, एकवीस रुपये अरबाज.